नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे काहीतरी हटके असं नवीन. तर आज आपण गुलाबजाम प्रीमिक्सचे एकदम झटपट होणारे हे मोदक पाहणार आहोत. करायला अतिशय सोपे आहेत आणि चवीला ना एकदम भारी लागतात. चला तर मग नवीन पद्धतीने हे तयार करूता. तर त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला लागणार आहे गुलाबजामचं प्रीमिक्स. तर पहा, इथं 200 ग्राम प्रीमिक्स आहे. कोणत्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. तर 200 ग्राम प्रीमिक्स आपण घेतलेला आहे. त्याच्यासाठी याच्यामध्ये अगदी थोडासा चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. छान मिसळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी न घालता दूध वापरायचं आहे. दुधाने खूप छान चव लागते. त्याच्यामुळे पहा, इथं मी अर्धा कप इतकं दूध घेतलेलं आहे. साधारण एक 80 ते 90 मिली इतकं दूध आपल्याला लागणार आहे. खूप जास्त टाकायचं नाही, एकाच वेळेला भरपूर टाकायचं नाही. जसं लागेल तसं आपण थोडं थोडंसं याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. खूप सैलसर करायचं नाही किंवा खूप घट्टसर करायचं नाही. आपल्याला थोडं थोडंसं याच्यामध्ये घालायचं आणि छान असा याचा मळून घ्यायचा आहे. गोळा एक तयार करून घ्यायचा. खूप घट्टसर झाला तर ना आतमधून मऊ होणार नाहीत आणि सैलसर झाला तर आकार व्यवस्थित येणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला साधारण आपल्या पिठापेक्षा थोडासा सक्त आपल्याला करावं लागणार आहे. तर पहा, या पद्धतीचा अर्धा कप दूध घेतलं होतं, त्याच्यातलंही थोडंसं आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आता असंच याच पद्धतीनं आपण याला मळून घेतलेलं आहे. छान हातावर मळूता आणि एक 10 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवता. 10 मिनिटे लागणार नाही, 10 मिनिटाच्या अगोदरच हे तयार होणार आहे. तर छान मळून झाल्याच्या नंतर थोडंसं अजून मी याला दूध लावून घेतलेलं आहे आणि एक 5 ते 10 मिनिटासाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत करू चाचणी. चला तर मग चाचणी पाहू. त्याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला साखर लागणार आहे. आता इथं मी 200 ग्राम प्रीमिक्स आहे, तर इथं अर्धा किलो साखर म्हणजे 500 ग्राम इतकी साखर घेतलेली आहे. तुम्ही कमी जास्त हे करू शकता. साखरेच्या वर थोडंसं येऊजेपर्यंत मी पाणी घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि आपल्याला सारखं याला ढवळत राहायचं आहे. साखर जोपर्यंत विरघळणार नाही ना तोपर्यंत. आता आपण जेव्हा गुलाबजामचा पाक करतोय तेव्हा खूप जास्त याला वेळ लागत नाही, अगदी झटपट एक 5 ते 7 मिनिटामध्ये हा तयार होतो. त्याच्यामुळं जास्त वेळ लागणार नाही. हलका त्याला चिकटपणा आला की आपण काढून घेऊ. तर पहा, एक मोठी उकळी फुटली. थोडंसं त्याला चिकटपणा आला की आपण त्याच्यामध्ये केसर आणि याच्यामध्ये आपण घालून घेतलेली आहे इलायची पावडर. आता इलायच्या जाडसर कुटलेल्या होत्या तीच मी घालून घेतलेली आहे पावडर आणि याला काढून घेतलेलं आहे. एक 7 मिनिटामध्ये हे तयार होतं. आता 7 मिनिट पीठ आपलं छान भिजलेलं आहे प्रीमिक्स. आता काय करायचं, एक साचा घ्यायचा आहे. छान याला तूप किंवा तेल लावून घ्या. छान तेल तूप लावून झालं की आपल्याला या साच्यामध्ये हे प्रीमिक्स घालून घ्यायचं आहे. सर्व कडेला व्यवस्थित घालायचं म्हणजे आकार एकदम चांगला येतो. आता लहान मोठे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे करून घेऊ शकता, पण करायला अतिशय सोपे आहेत. कोणतेही तुम्हाला बाहेर जर जायचं असेल, गणपती बाप्पासाठी नैवेद्य जर करायला वेळ नसेल तर झटपट होणारे हे गुलाबजाम आहेत आणि चवीला अप्रतिम लागतात. थोडासा वेळ लागतो भिजण्यासाठी. आपले गुलाबजाम एक तासभरामध्ये भिजून तयार होतात, तर याला 1-2 तास लागतात. तर थोडेसे जाडसर होतात, त्याच्यामुळं थोडासा वेळ जास्त लागतो, बाकी काही नाही. तर पहा एकदम छान असं सुंदर आपला हा मोदक तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्वही करायला अतिशय सोपे आहेत. तुम्ही हाताने जरी आकार देऊन घेतल्या तरीही चालेल, पण आपल्याकडे साचा होता तर आपण साच्याने देऊन घेतलेला आहे. तर या पद्धतीचा या प्रीमिक्सचे एक 17 ते 18 गुलाबजाम तयार होतात. आता साचा तुमचा लहान मोठा आहे त्याच्यानुसार होऊ शकतात. त्याच्यातून अजून छोटा जर असेल तर 21 मोदक हे प्रमाणात होतात. 21 मोदकाच्या प्रमाणात हे प्रीमिक्स तयार होते. तर पहा या पद्धतीने आपण सर्वही करून घेणार आहोत. सुरुवातीला फक्त तूप किंवा तेल लावून घ्यायचे, बाकी लावल्या नाही तरीही चालेल. एकदम छान आणि सुबक आपले हे मोदक तयार होतात. कोणतेही झंझट करायची गरज नाही किंवा कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही. एकदम झटपट होणारे हे मोदक तयार होतात. तर पहा सर्वही आपले करून झालेले आहेत. आता तळायला घेऊ. त्याच्यासाठी पहा आपल्याला तेल गरम करून ठेवायचं आहे. असे सुंदर आपले मोदक तयार झालेत. तेलही गरम झालेलं आहे. आता तळून घेऊता. तर पहा तेल आपल्याला सुरुवातीला छान गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला मीडियम हीटवरच ठेवायचं आहे. लो हीटवर ठेवल्या तरीही हरकत नाही, पण खूप जास्त आच करू नका, गॅस एकदम फुल करू नका, नाहीतर काय होतं हे आतमधून कच्चे राहतील आणि बाहेरून याला कलर डार्क येईल, म्हणजे तळल्या जातील बाहेरून आणि आतमधून कच्चे राहणार आहेत. म्हणून त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एकदम कमी आचेवर याला तळून घ्यायचं आहे. असं सुरुवातीला आपण भरपूर जेवढे कढईमध्ये येतील ना तेवढे मोदक घालून घेतले. झारीनी छान याच्यावर तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. छान सेट झाले की हलवून घ्यायचं. आता आपण जसे जसे टाकले तसे तसे आपले हे मोदक तळले जातात. तर सुरुवातीला 3 मोदकाला छानसा कलर आलेला आहे, छान तळलेले आहेत. जसे तळतील ना तसे काढून घेऊ. तर पहा सुंदर असा कलर आल्याच्या नंतर एक 4 मिनिट लागू शकतात, जास्त वेळ लागणार नाही. 4 मिनिटाच्या नंतर मस्त आपले हे सर्वही मोदक तळून होतात. तर याच पद्धतीने सर्वही तळून घेऊता. आता तळून झालेले गरम गरम चाचणीमध्ये हे घालून घ्यायचे आहेत, फार वेळ लागणार नाही. तर चाचणीमध्ये घालून झाले तर पहा आपले एक 2 तासाला भिजत घालून ठेवा. तर 2 तासाच्या नंतर रसरशीत आपले हे गुलाबजाम तयार होतात. प्रेमिक्सपासून केलेले आहेत, एकदम झटपट होतात. तर नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत. आणि कसे वाटले मला कमेंटद्वारे नक्की कळवा.